खासदार सुजय विखेंना गोळ्या घालण्याची धमकी दिल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर धमकी आणि अश्लील शिवीगाळ केल्याप्रकरणी भाजपचे पारनेर तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांच्या फिर्यादीवरून पारनेर पोलिसांनी निवृत्ती उर्फ नाना गंगाराम गाडगे, राहणार कळस, तालुका पारनेर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्याला नवी मुंबई येथून मंगळवारी 9 एप्रिलला ताब्यात घेण्यात आले. निवृत्ती गाडगे याने गणेश काने, राहणार कळस, तालुका पारनेर याच्या मोबाईलवर फोन करून अश्लील भाषा वापरत सुजय विखे यांना गोळ्या घालू अशी धमकी दिली. या कॉल रेकॉर्डिंगची क्लिप रविवारी 7 एप्रिलला social media वर व्हायरल झाली. त्यामुळे डॉक्टर सुजय विखे यांच्यासह महायुतीतील नेते आक्रमक झाले. त्यांनी पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांची भेट घेत धमकी देणाऱ्या व्यक्तीस पकडण्यात यावे अशी मागणी केली. याबाबत भाजपचे पारनेर तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी सोमवारी 8 एप्रिलला पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर गाडगे याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 294, 504, 505, 506, 507, 171 फ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पारनेर पोलिसांना आरोपी गाडगे हा नवी मुंबईत असल्याचे समजले. त्यांनी नवी मुंबईतील पथकाला याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले. पोलीस आता आरोपीकडून विविध माहिती जाणून घेणार आहेत. हत्येचा कट कुणी रचला, या कटामध्ये कोण कोण सामील आहे, हा कट कुठे रचला गेला, याचा सूत्रधार कोण, याबाबत सर्व माहिती पोलीस घेणार आहेत. तसेच तो व्यक्ती कुणाकुणाला भेटला आणि त्याला कोण कोण भेटले आदींची देखील तपासणी होणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.